अज्ञात वाहनाच्या धडकेत कृषी उत्पन्न बाजार समितीचा कर्मचारी जागीच ठार. अंबड बीड रोडवरील झिरपी फाटा ते सुकापुरी फाटा महादेव मंदिराजवळील घटना, परिसरात हळहळ व्यक्त. अंबड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयातील कर्मचारी गणेश लक्ष्मण झाडे, वय बत्तीस, राहणार सोनपिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना या तरुण कर्मचाऱ्याचे काल दिनांक एकोणतीस डिसेंबर वीस पंचवीस रोजी रात्री दहा ते साडेदहा वाजेच्या सुमारास अपघात होऊन तरुण जागीच ठार झाला आहे. घटनेची माहिती अंबड पोलिसांना काल रात्री डायल एकशे बारावर देण्यात आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह रुग्णवाहिकेच्या मदतीने अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल नागरे यांनी तपासून मृत घोषित करून घटनेसंदर्भात अंबड पोलिसांना कळवले, तर अंबड पोलिसात आकस घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की अंबड येथील मोंढा परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी गणेश लक्ष्मण झाडे हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे काम आटपून रात्री घराकडे जात असताना अंबडबीड रोडवरील झिरपी फाटा ते सुकापुरी फाटा महादेव मंदिराजवळ त्यांच्या दुचाकी गाडीचा अपघात होऊन यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी गणेश झाडे यांचे अपघाती निधन झाले. याची माहिती अंबड पोलिसांना डायल एकशे बारावरून मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तरुणास रुग्णवाहिकेतून अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल नागरे यांनी तपासून मृत घोषित करून घटनेसंदर्भात अंबड पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली, तर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आज दिनांक तीस डिसेंबर वीस पंचवीस रोजी सकाळी पोलीस अंमलदार अविनाश नवडे यांनी मरणोत्तर पंचनामा केला, तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल नागरे यांनी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह संस अंत अंतिम संस्कार करण्यासाठी नातेवाईकाच्या ताब्यात दिला. तर शोकाकुल वातावरणात त्यांना सुवर्ण पिंपळगाव येथील स्मशानभूमीमध्ये त्यांना अंतिम निरोप देण्यात आला. मयत तरुण कर्मचारी गणेश लक्ष्मण झाडे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई, वडील, भाऊ, भावजय असा परिवार असून घटनेसंदर्भात परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेचा अधिक तपास अंबड पोलीस करतायत.